नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मी आज तुम्हाला घेऊन आलेलो आहे dwarkaला shri krishnaचं दर्शन घेण्यासाठी. पण ती ही मेन dwarka नाही आहे, ही dwarka आहे विरारमधली, जी की आपण प्रति dwarka असं त्यांना म्ह म्हटलं जातं किंवा mini dwarka. ज्या लोकांना गुजरातला जाऊन दर्शन घेता येत नाही त्यांच्यासाठी खास विरारमध्ये बांधलेली आहे ही dwarka. विरार स्टेशनपासून साडेआठ किलोमीटरवरती दूर असलेली ही dwarka आपण आज बघूया. विरार स्टेशनच्या बाहेर आल्यावर आपल्याला शेअरिंग ऑटोज मिळतात. या शेअरिंग ऑटो आपल्याला पन्नास रुपयात मंदिराजवळ आणून सोडतात. हे मंदिर विरार स्टेशनपासून साडेआठ किलोमीटर लांब असलेलं शिरगाव इथे बांधण्यात आलेलं आहे. जर तुम्हाला ऑटोने जायचं नसेल तर तुम्ही स्टेशनपासून बससुद्धा पकडू शकता. ही बस तुम्हाला दहा रुपयात मंदिरापर्यंत पोहोचवते. मंदिरापर्यंत जाण्यासाठी दोन रस्ते आहेत, एक गावातला रस्ता आणि एक हायवेचा रस्ता. आम्ही जे चाललेलो आहे ते आहे गावाचा रस्ता. इथे येण्याची ही माझी पहिलीच वेळ, त्यामुळे हा इकडचा जो निसर्ग होता मी हा पहिल्यांदाच बघितलेला. आता मला रिक्षाने बरोबर मंदिराजवळ आणून सोडलेलं आहे आणि आपण समोर बघू शकता हे आहे Dwarkadhish मंदिर. इथे गाड्या पार्क करण्यासाठी खूप मोठं मैदान आहे, त्यामुळे जर तुम्ही तुमची गाडी घेऊन येत असाल तर पार्किंगसाठी काहीच प्रॉब्लेम येणार नाही. मी इथे सनसेटच्या वेळी आल्यामुळे इकडचा नजारा अजूनच बघण्यासारखा झाला होता. थोडीफार गर्दी होती वीकडेज असल्यामुळे, पण विकेंडला इथे जास्त गर्दी असते. चप्पल हरवू नयेत म्हणून इथे चप्पल बूट स्टँडची सुद्धा सोय केलेली आहे. इथे आपण फ्रीमध्ये आपले चप्पल ठेवू शकता. मी सुद्धा माझी चप्पल इथे ठेवली आणि त्यांनी मला एक कुपनसुद्धा दिलं. हे कुपन घेऊन मी चाललेलो आहे आता मंदिराकडे.
मी आता जस्ट मंदिरातून बाहेर पडलो आणि तुम्हाला सांगतो, एवढा सुंदर अनुभव आहे इकडे येण्याचा. आणि मंदिरामध्ये तर ती मूर्ती एवढी सुंदर दिसतेच आहे, पण ते मंदिरातलं आतलं सुद्धा बांधकाम तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला स्वतः यावं यावं लागेल, कारण आतमध्ये व्हिडिओ शूटिंग करणं प्रतिबंध आहे. हे मंदिर जितकं भव्य दिव्य आहे तितकंच ते सुंदर सुद्धा आहे. हे मंदिर नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये चालू करण्यात आलं. या मंदिराला टोटल छप्पन्न पायऱ्या आहेत. आज गुरुवार असल्यामुळे जास्त गर्दीसुद्धा नव्हती आणि दर्शनसुद्धा लगेच झालं. सनसेटच्या वेळी जर आलात तर हा निसर्गाचा एक सुंदर नजारा बघायला मिळतो. हा नजारा सगळ्यांनाच आवडलेला होता, त्यामुळे सगळेजण तिथे फोटो काढत होते. मंदिराच्या प्रत्येक भिंतीवर आपल्याला सुंदर नक्षीकाम केलेलं दिसतं. भगवान श्रीकृष्णाच्या कथेतील काही दृश्यसुद्धा इथे कोरीवकाम केलेले आपल्याला दिसतात. माझं तर दर्शन झालेलं आहे आणि एक नंबर दर्शन झालं आहे. तुम्ही पण लवकरात लवकर येऊन इथे दर्शन घ्या आणि दुपारी चार ते संध्याकाळी नऊपर्यंत तुम्हाला हे मंदिर ओपन मिळेल. जर तुम्हाला सकाळी दर्शन घ्यायचे असेल तर सकाळी सात ते दुपारी एक वाजेपर्यंत हे मंदिर चालू असतं. समोरच झाडाखाली विश्रांती घेण्यासाठी बसण्याची सुविधासुद्धा करण्यात आलेली आहे. इथला महाप्रसादाचा शिरासुद्धा मला खूप आवडला. माझं आता दर्शन झालेलं आहे, प्रसाद घेतलेला आहे आणि आता मी चाललो आहे माझ्या घरी. तुम्हीसुद्धा एकदा अवश्य इथे येऊन भेट द्या आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला शेअरसुद्धा करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.